नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे मराठी कथामध्ये. बाहेर जोरदार पाऊस पडत होता. अचानक लाईट गेली, त्यामुळे मी त्याला मेणबत्ती मागितली. मेणबत्ती देताना त्याचा पाय सरकला आणि तो माझ्या दिशेने आला. त्यावेळेस असं काही घडलं, पण तो तर फक्त 16च वर्षाचा होता. पण काही तासाने त्याने माझा जीव काढला होता. नंतर तर त्याने माझी पूर्णच. माझं नाव शुभांगी आहे. मी एका मोठ्या प्रायव्हेट शाळेत जॉब करत होते. मी पुण्याजवळ शिरूरमध्ये राहते. माझं ग्रॅज्युएशन झाल्यावरच लगेचच मला जॉब लागला होता. सुरुवातीलाच मला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली होती. मला लहानपणापासून शिक्षिका व्हायचं होतं आणि आता माझं स्वप्न मी आता जगत होते. तेव्हा माझं वय 21 वर्ष होतं. मला दोन बहिणी होत्या. त्या माझ्यापेक्षा लहान होत्या. माझ्या बहिणी आणि आई एवढं आमचं कुटुंब होतं. शाळेत जॉब करायला लागले. माझ्या कामामुळे आता सुधारणा झाली होती. आता आमचं स्वतःचं घरही झालं होतं. माझंही वय आता वाढत चाललं होतं. एक दिवस मी शाळेतून घरी गेले तेव्हा घरी लग्नासाठी बघायला पाहुणे आले होते. त्यांना पाहून मी थबकले, कारण आईने मला त्याबद्दल काहीही कल्पना दिली नव्हती. तेव्हा त्यांना स्मितहास्य देऊन मी बेडरूममध्ये आले. बेडरूममध्ये येताना मला धक्का बसला. मला माझ्या डोळ्यात विश्वास बसत नव्हता, कारण माझी लहान बहीण नटून बसली होती. म्हणजेच ते लोक मला नाही तर माझ्या लहान बहिणीला बघायला आले होते. एक प्रकारे माझ्या पुरता अपेक्षित भंग झाला होता. माझं वय 26 वर्ष झालं होतं. माझ्या लग्नाला बघायचं सोडून लहान बहिणीचं लग्न लावून दिलं. यामागे काय कारण होतं ते मला चांगलंच ठाऊक होतं. असेच काही वर्ष गेले. माझं वय आता 30 वर्ष झालं होतं. पण आई काही माझ्या लग्नाचा विषय काढायला तयार नव्हती. मी भरघोस पैसे कमवून घरी आणत होते. त्यामुळे आईसाठी मी सोन्याचे अंडी देणारी कोंबडी होते. त्यामुळे आई माझं लग्न करत नव्हती याची मला चांगली कल्पना होती. या विचारात असतानाच मी घरी आले. तेव्हा घरी लग्नासाठी पाहुणे आले होते. मी घरात येताच आई म्हणाली, अगं शुभांगी, मी तुला फोन केला, तू बसमध्ये असशील, त्यामुळे तुला ऐकू आलं नसेल. मला तुला हेच सांगायचं होतं की लग्नासाठी पाहुणे येणार आहेत. आईचं असं बोलणं मला माझी चूक लक्षात आली की मी आईबद्दल चुकीचा विचार करत होते, कारण आईने लग्नासाठी पाहुणे बोलवले होते. पण पुढच्या क्षणी पुन्हा माझ्या अपेक्षा भंग झाल्या. माझी तिसरी बहीण आतून सगळ्यांसाठी चहा नाश्ता घेऊन आली हॉलमध्ये. आई म्हणाली, ही आहे आमची मुलगी.
हे बाळा दे सगळ्यांना चहा. आईने पैशाच्या हौसेपोटी माझं लग्न बाजूला ठेवून लहान बहिणीचं लग्न लावून दिलं. आता दिवसेंदिवस मला लग्न न झाल्याची खंत वाटत होते. आता माझं वय 30च्या आस आलं होतं. तरी तरुण असताना मी खूप सुंदर दिसायचे. पण वयाच्या माऱ्यामुळे माझ्या सुंदरता आता हळूहळू कमी होत चालली होती. आईच्या नको त्या त्या हळव्यामुळे माझ्या आयुष्यात बरबादीच्या दिशेने चाललेलं मला जाणवत होतं. त्यामुळे मी आता जॉब सोडून द्यायचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी मी शाळेत माझा राजीनामा दिला, जेणेकरून आई माझ्या लग्न तरी लावून देईल. कारण मला आता कोणाची तरी सोबत हवी होती. शेवटी एकटी बाई कधीपर्यंत दिवस काढणार? आमचंही स्वप्न होतं की माझं लग्न होईल, माझीही एक सासरे असेल. पण आईने त्यावर पूर्णपणे पाणी फेरलं होतं. शेवटी एका स्त्रीच्या ही काही गरजा असतात हे ती विसरली होती. आईशी नाराज होऊन मी दुसरीकडे राहण्याचं ठरवलं. एका दुसऱ्या शहरात मी एक घर भाड्याने घेतलं आणि त्याच शहरात मी पुन्हा एका शाळेत जॉब जॉईन करताना मी जॉब जॉईन करून महिना झाला होता. तेवढ्यात कोरोना महामारीमुळे लॉकडाऊन लागले. आता सगळ्याच बाहेर पडणं मुश्किल झालं होतं. शाळेचे शिक्षणही आता ऑनलाईन झालं होतं. त्यामुळे सगळं काम घरूनच चालू होते. घरी राहून राहून परत मला माझा एकटेपणा जाणवू लागला होता. मला कोणाच्या तरी साथीची खूप गरज होती. मला कोणी तरी गप्पा मारण्यासाठी, सुख दुःख शेअर करण्यासाठी हवं होते. एकदा संध्याकाळी कोणीतरी घराचा दरवाजा वाजवला. दरवाजा उघडून पाहिलं तर समोर आमच्या घरच्या मालकीनबाई उभ्या होत्या. त्या वयस्कर होत्या. त्यांचा 16 वर्षाचा नातू त्यांच्या बाजूला उभा होता. मालकीनबाई म्हणाल्या, अगं तू शिक्षिका आहे ना? माझा मुलगा रमेश आता माझ्यासोबत राहायला आलाय. हा त्याचा मुलगा आहे अजित. याला ट्युशनसाठी मी तुझ्याकडे पाठवलं तर चालेल का? त्यावर मी म्हणाले, हो का नाही, मी घेईन ना त्याचे ट्युशन. त्याला उद्यापासून द्या पाठवून. आता अजित माझ्याकडे ट्युशनसाठी येऊ लागला होता. अजित दिसायला खूप सुंदर होता आणि अभ्यासातही चांगला हुशार होता. शाळेचं काम झालं की अजित ट्युशन असायचं. शाळेचं काम झालं की अजितचं ट्युशन असायचं. त्याला सोडायला त्याचे वडील म्हणजे रमेशही यायचे. रमेशची बायको एका अपघातात वारली होती. त्यामुळे अजितचं सगळं रमेशच बघायचा. ट्युशन चालू असताना अभ्यासासोबत अजित खूप छान गप्पा मारायचा. त्याच्यासोबत ट्युशनचा वेळ कसा जायचा हे मलाही समजत नव्हतं. मलाही बोलायला कोणीतरी भेटला होता. असे दिवस चालले होते. एक दिवस संध्याकाळी ट्युशन चालू असताना बाहेर जोरदार पाऊस सुरू झाला होता. चालू असताना जोरदार पाऊस सुरू झाला होता.
एक दिवस संध्याकाळी ट्युशन चालू असताना बाहेर जोरदार पावसाला सुरुवात झाली. खिडकीमधून थंड वाऱ्याची मंद झुळूक येत होती आणि पावसामुळे गार झालेलं वातावरण वाटत होतं. खिडकीतून येणारी बोचरी थंडी अंगाला बोचत होती. वातावरण कसं रम्य झालं होतं. असं वाटत होतं की त्यातच डुबून जावं. तेवढ्यात पावसाचा जोर आणखी वाढला आणि लाईट गेली. अचानक लाईट गेल्यामुळे घरात एकदम गुडूप अंधार पसरला. मी अजितला आवाज दिला की अजित, माझा मोबाईल तुझ्या जवळ असलेल्या टेबलवर ठेवला आहे, तेवढा देतोस का? तेवढ्यात अजितने चापत उठून मोबाईल घेऊन आला. त्याने मोबाईल माझ्या दिशेने पुढे केला. त्याच्या हातातून मोबाईल घेताना त्याच्या हाताला माझा हात लागला. त्याच्या त्या स्पर्शाने माझ्या अंगात एक वेगळाच लहर गेली. असं स्पर्श मी माझ्या आयुष्यात कधीच अनुभवला नव्हता. बाहेरही आता हळूहळू अंधार पडू लागला होता. मी मेणबत्ती घेतली आणि पेटवून टेबलवरही ठेवली. त्या मेणबत्तीच्या प्रकाशाने तर वातावरणाला अजूनही रोनक आली होती. तेवढ्यातच माझं लक्ष अजितकडे गेले. त्याच्याकडे बघून माझ्या शरीरात वेगळेच काही संचारत होतं. माझी नजर त्याच्यावर हटतच नव्हती. शेवटी भावनेच्या ओघात नको त्या गोष्टी होऊन बसल्या. माझ्या भावना अजिबात ताबा राहिला नव्हता. पुढील काही तास असेच सोबत जात होते. मलाही ते क्षण पुन्हा हवे हवे वाटत होते. अशात 4 तास कुठे गेले हेच समजलं नाही. तेवढ्यातच माझ्या मोबाईलवर एक फोन आला. तो फोन अजितच्या वडिलांचा म्हणजे रमेशचा होता. तो विचारत होता की अजित अजून घरी आला नाही, आज खूपच वेळ झाला त्याला, तो तिकडून निघाला का? त्यावर मी म्हणाले, हो, तो येते आहे. मुसळधार पाऊस पडत होता, त्यामुळे त्याला येथून निघता येत नव्हतं. त्यामुळे काही एक्स्ट्रा प्रॉब्लेम मी त्याला एक्सप्लेन करायला दिले होते. तो निघेनच आता. एवढं बोलून मी फोन ठेवला. पुढे काही दिवस मी आणि अजित असेच सोबत घालवू लागलो. अजितनेही या गोष्टीला कधीच नकार दर्शवला नव्हता. तासानतास आम्ही वेळ घालवू लागलो होतो. एक दिवस मला समजले की मी अजितकडून गरोदर राहिले आहे. हे समजता माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आम्ही जे काही करत होतो ते अनुभवायला तर खूप छान होतं, पण त्याने परिणाम भयंकर होणार होते. एक दिवस अजितची आजी घरी आली. ती म्हणाली, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. आजीचं असं बोलणं ऐकून तर मला चांगलंच घाम फुटला होता. आजीला अजित आणि माझ्याबद्दल समजलं की काय मी असं विचार करत असतानाच तिची आजी म्हणाली की रमेश मला माझ्याबद्दल विचारत होता. त्या माझ्या रमेशसाठी हात मागायला आल्या होत्या. त्या म्हणू लागल्या की रमेश तुझ्याबद्दल सारखं बोलत असतो. त्याला तुझा स्वभाव आवडतो आणि आता तो ही एकटा आहे आणि तूही अशी किती दिवस एकटी राहणार. त्यामुळे मी रमेशसाठी तुला लग्नाची विचारायला आले आहे. आजीचं हे सगळं बोलणं ऐकून मला काय करावे काहीच समजत नव्हते. माझ्या परिस्थितीने मला विचार करायला भाग पाडला होता. माझ्यासमोर हे एक वेगळंच धर्मसंकट उभं राहिलं होतं. कारण मी जर रमेशसाठी हो म्हणाले असते तर रमेश मला अजित माझा मुलगा लागला असता आणि तोच माझ्या पोटातील बाळाचा बापही होता. दुसऱ्या बाजूने विचार केला तर होणारा नवरा रमेश हा माझा सासरा आणि मला होणारा मुलगा आजोबा झाला असता. हे सगळं खूप विचित्र होतं चालत होतं. या प्रसंगाला कसं तोंड द्यावं हेच मला समजत नव्हतं. आणि समजलं एका अविवाहित स्त्री गरोदर राहणं हे तर खूपच मोठी महापाप मानलं जातं. आता काय करावं हेच मला सुचत नव्हतं. एकीकडे लग्नाची संधी होती तर दुसरीकडे पोटात असलेल्या बाळाची भीती होती. दोष द्यावा तर कोणाला, स्वतःला की नशिबाला, हेच कळत नव्हतं. भावनेच्या भरात माझ्याकडून खूप मोठी चूक झाली होती. शेवटी मी निर्णय घेतला आणि आजीला या लग्नासाठी नाही. दुसऱ्या दिवशी याही शाळेला राजीनामा दिला आणि ते भाड्याचं घर सोडून मी निघाले पुढच्या प्रवासाला. पोटात एक बिनाबापाचं बाळ घेऊन, माझ्या चुकीचं पाप घेऊन. माझ्या आईच्या हौसेचा परिणाम होईल. काही दिवसापूर्वी ज्या गोष्टी मला चांगल्या वाटत होत्या आता त्या गोष्टी परिणाम मला भोगावा लागत होता. मी परत आईकडे जाऊ शकत नव्हते. माझ्या एका चुकीमुळे माझं पूर्ण आयुष्य बर्बाद होईल असं मी विचारही केला नव्हता. पण मी आता माझ्या कर्माची फळ भोगत होते. निराश, हताश आणि बेसहारा. तुम्हाला जर कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी भेटत राहू, ऐकत राहा मराठी कथा.